भुदरगड तालुक्यातील वेलवळे बुद्रुक इथल्या विद्यामंदिर विद्यालयात शाळेच्या अमृतमहोत्सवी वर्षाची सुरुवात विविध उपक्रमांनी करण्यात आली. उद्घाटन सोहळ्यानिमित्त वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यामंदिर वेलवळे बुद्रुक विद्यालयात शाळेच्या अमृतमहोत्सवी वर्षाची भव्य सुरुवात करण्यात आली. सन एकोणीसशे एकावन्न साली स्थापन झालेल्या या विद्यालयानं शिक्षण क्षेत्रात सातत्यानं यश संपादन केलंय. यावर्षी पहिल्या उपक्रमात वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आणि खुल्या गटातील स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. वक्तृत्व स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना शाळेतर्फे बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं उद्घाटन सरपंच वेलवळे कुंभार आणि व्यवस्थापन अध्यक्ष यशवंत पाटील यांच्या हस्ते झालं. प्रास्ताविक मुख्याध्यापक दत्तात्रय पाटील यांनी केलं. परीक्षक म्हणून विश्वनाथ उकडे आणि रेडिओ जॉकी निर्मला भांदिग्रे यांनी काम पाहिलं. संदीप महेकर यांनी कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केलं, तर आभार प्रदर्शन नंदा संकपाळ यांनी केलं.